ग्रामसभेत गोंधळ, खडकवाडी सरपंच व ग्रामसेवक पळाले, ग्रामस्थांचा ठिय्या आंदोलन. खडकवाडी ग्रामसभेत मोठा गोंधळ उडाला आहे. सरपंच शोभा शिंदे आणि ग्रामसेवक अडसूळ यांनी गावकऱ्यांच्या विकास कामांवरील प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी थेट ग्रामसभा बंद करून निघून गेल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. गावकऱ्यांनी विकास कामांचा खर्च, जलजीवन मिशन योजनेची स्थिती, रोजगार हमी योजना, घरकुल यादी, पाईपलाईन दुरुस्तीवरील खर्च, पथदिव्यांच्या परवानगीसह अनेक मुद्द्यांवर माहिती मागितली, पण सरपंच व ग्रामसेवकांनी उत्तरे देणे टाळले. या प्रकारामुळे ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीसमोर ठिय्या आंदोलन सुरू केले. डॉक्टर किशोर उर्फ बाबासाहेब ढोकळे, विकास रोकडे, अमोल रोकडे, संतोष शिंदे यांच्यासह शेकडो ग्रामस्थ या आंदोलनात सहभागी झाले. ग्रामस्थांचा आरोप आहे की ग्रामपंचायत पैशांचा हिशोब द्यायला तयार नाही आणि गैरकारभार लपवला जातोय. तर सरपंच शोभा शिंदे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की ज्या ग्रामस्थांना माहिती हवी त्यांनी पत्रव्यवहार करावा, ग्रामपंचायत सर्व माहिती देण्यास तयार आहे. सध्या खडकवाडीत ग्रामपंचायतीच्या कामकाजाविरोधात संतप्त ग्रामस्थ ठाम आहेत की हिशोब मिळाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही.
आज खडकवाडी गावामध्ये विशेष ग्रामसभेचं नि- आयोजन केलेलं होतं, परंतु या ग्रामसभेमध्ये ज्या गोष्टी ग्रामस्थांना खऱ्या अर्थाने अ, हव्या होत्या, ज्याची माहिती माग पाहिजे होती, त्या माहितीचे ज्यावेळेस ग्रामस्थांनी ज्यावेळेस माहिती मागायला सुरुवात केली त्यावेळेस ग्रामसेवक बाबासाहेब आणि सरपंच असतील, अध्यक्षांनी सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी बोलण्यापासून वंचित ठेवलं. कोणालाही त्यांनी सांगितलं की या ठिकाणी बोलता येणार नाही. आणि लोकांची एकच मागणी होती की या खडकवाडी गावामध्ये एवढी का विकास कामं झाली आहेत, एवढे पैसे आले आहेत, एवढा निधी घे- झालेला आहे, परंतु त्या निधी कुठं जातोय आणि स- जे जी कामं झालेली आहेत ती सगळी अक्षरशः व्यव एकही काम व्यवस्थित झालेलं नाही. आणि त्यासाठी लोक फक्त आज मागणी करत होते की आमच्या गावामध्ये ज्यावेळेस लाईटीचा प्रश्न असतो, लाईट जर समजा एखाद्या वैयक्तिक माणसाला जर बसवायची वेळ येत असेल, तुम्ही ग्रामपंचायतमध्ये एवढे पैसे गोळा करता, त्या पैशाच्या याच्यातून तुम्ही आम्हाला का बरं लाईट देऊ शकत नाही, पाणी देऊ शकत नाही, सांडपाण्याची व्यवस्था करू शकत नाही? ह्याच गोष्टी फक्त ग्रामसेवकांना विचारल्या, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचं उत्तर न देता त्या ठिकाणावरून त्यांनी ते पळ काढला. सरपंच मॅडम असतील त्यांनी आम्हाला बोलण्यास नकार दिला आणि त्या ठिकाणी निघून आले. आणि त्यानंतर सर्व ग्रामस्थांनी त्या ठिकाणी ग्राम ग्रामपंचायत पुढं अ, सगळे उपोषणास बसले आणि ग्रामसेवक भाऊसाहेबांना त्या ठिकाणी निवेदन दिले की त्यांनी सांगितले की दोन दिवसामध्ये अ, अ, मी बी डी ओ साहेबांशी बोलून तुम्हाला दोन दिवसामध्ये विशेष ग्रामसभा सभा परत बोलू आणि तुम्हाला सर्व माहिती देऊ असं सांगितले. बघूया आता जर नाही भेटलं तर याच्यानंतर काय पवित्रा घ्यायचा आहे आम्ही सर्व या ठिकाणी बसून त्या ठिकाणी निर्णय.
वर आहे म्हणजे काय तुम्ही
आज
आज खडकवाडी इथे विशेष ग्रामसभेचं आयोजन केलेलं होतं. सदर ग्रामसभेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये लोकसहभाग त्या ठिकाणी उपस्थित होता. या ग्रामसभेमध्ये जलजीवन मिशनचे मुद्दे असतील, शौचालयाचे मुद्दे असतील, रस्त्यांचे मुद्दे असतील, पाण्याविषयी वेगवेगळ्या ज्या काही तक्रारी होत्या हे मुद्दे उपस्थित करण्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये ग्राम समुदाय या ठिकाणी उपस्थित होता. परंतु खडकवाडी ग्रामचे गावचे जे काही ग्रामसेवक आहेत त्या ग्रामसेवकांच्या आडमुठे धोरणामुळे आजची ग्रामसभा त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकली नाही. प्रामुख्याने ग्रामस्थांच्या ज्या जलजीवन विषयीच्या ज्या मागण्या होत्या किंवा ज्याचे काही प्रश्न होते ते प्रश्न आज खऱ्या अर्थाने ग्रामसभेमध्ये होणे गरजेचं होतं. परंतु ग्रामसेवकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी माय ॲपमध्ये जे काही चुकीच्या माहिती भरले गेलेल्या आहेत याच्यामुळे आजची ग्रामसभा ही व्यवस्थितपणे होऊ दिली नाही आणि ग्रामस्थांच्या मागण्या त्या ठिकाणी पूर्ण झाल्या नाही. म्हणून मी सर्व ग्रामस्थाच्या वतीने या ठिकाणी ग्रामसेवकांना किंवा बी डी ओ भाऊसाहेबांना त्या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो का दोन दिवसामध्ये विशेष ग्रामसेवकाचं या ठिकाणी आयोजन करून ज्या काही ग्रामस्थांच्या मागण्या आहेत त्या पूर्णपणे त्या ठिकाणी सांगण्यात याव्या. हे जर दोन दिवसामध्ये झालं नाही तर ग्रामस्थ मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आंदोलन करण्याच्या पवित्र्यामध्ये आहोत आणि आम्ही त्या ठिकाणी अन्नत्याग आनंद आंदोलन असेल किंवा उपोषणाचा मार्ग आम्ही या ठिकाणी अवलंबणार आहोत.
आज अ, ग्रामसभेचं विशेष आयोजन ग्रामपंचायतने केलं होतं हनुमान मंदिरामध्ये. त्या ठिकाणी विविध प्रश्नांची ग्रामस्थांकडून विचारणा केली असता ते प्रश्न विशेष अ, ग्रामसभेमध्ये ज्यावेळेस अ, काही प्रश्न ऐनवेळेच्या विषयांमध्ये येतात, असे काही प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केले. त्या प्रश्नांना अ, ग्रामपंचायतकडून कोणत्याही प्रकारचं उत्तर या ठिकाणी भेटलेलं नाही आहे आणि ग्रामस्थांची मागणी आहे की पाच वर्षामध्ये झालेला कारभार हा सुरळीत झालाय की नाही याची त्यांना चौकशी करायची आहे. तर या संदर्भात आज लेखी निवेदन ग्राम स- सेवकांकडे ग्रामपंचायतमध्ये आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून दिलेलं आहे. या ठिकाणी कोणत्याही राजकीय पक्षाचा हस्तक्षेप न होता हे जनसामान्यांच्या हिताचे काही निर्णय आज घ्यायचे होते, परंतु ग्रामसभा ही उधळली गेली आणि कोणाच्याही अ, प्रश्नाला चांगलं असं उत्तर भेटलेलं नाहीये. विशेष ग्रामसभेची आज आम्ही मागणी करतोय. पाहूया पुढं काय होतंय.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.